devendrafadnavis हे जल्लाद, त्यांनी लोकशाहीला फासावर लटकवण्याचं काम केले, सपकाळांची जहरी टीका. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी टीका केली. देवेंद्र फडणवीस त्यांचा त्यांनी जल्लाद म्हणून उल्लेख केलाय. जल्लाद हा फासावर लटकवण्याचं काम करतो, तसंच देवेंद्र फडणवीस हे देखील लोकशाहीला फासावर लटकवण्याचं काम करत असल्याची टीका सपकाळ यांनी केली आहे. श्रीरामपूर येथील भाषणात बोलताना हर्षवर्धन सपकाळ यांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी जहरी शब्दात टीका केली आहे. सचिन गुजर यांचं अपहरण केल्यानंतर सपकाळ यांनी आज श्रीरामपूर येथे जाऊन गुजर यांची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर टीका केली. मी त्यांना ओळखत नाही, महाराष्ट्रात कोणीही त्यांना ओळखत नाही, मी कशाला त्यांच्यावर वेळ वाया घालवू, मी कशाला त्यांच्यावर बोलू, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी खोचक टोला लगावला. मी सकारात्मक मत मागण्यासाठी आलो असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. ज्यांना कोणी ओळखत नाही, ज्यांना कोणी मानत नाही, असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीस यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या टीकेला त्यांच्या जिल्ह्यात जाऊन उत्तर दिलंय. चिखली शहर भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं शहर असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. चिखली शहरात चौकात ज्या ज्या वेळेस मी आलो त्या त्यावेळी प्रार्थना केली, तुम्हाला विनंती केली, त्या त्यावेळी माझ्या विनंतीला प्रतिसाद देत तुम्ही कमळाचं बटन दाबलंय, भारतीय जनता पक्षाला विजयी केल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस, आपण लोकशाहीला फाशी देत आहात, आपण माणुसकीला फाशी देत आहात, आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीला फाशी देत आहात आणि आपण भारताच्या पवित्र अशा संविधानालाही फाशी देत आहात. मी आज तुमच्या या फाशी देण्याच्या एकंदरीत प्रवृत्तीचा धिक्कार करत असताना देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही जल्लाद आहात, जल्लाद. आणि जल्लाद काय काम करतो तर लटकवण्याचं काम करतो. तुम्ही लोकशाही, गणतंत्र, लोकशाहीचे संकेत, सभ्यता, महाराष्ट्राचं पुरोगामित्व या सर्वांना फासावर लटकवत आहात. आपण जल्लाद आहात.
Bureau report, S B N Marathi.